तो म्हातारा जो ज्याने आम्हाला सांगितलं आहे की
हा हा त्याच्यात टाकूनच.
टाकलेत. काय लय मोठा पाऊस आला शेवटी अखेर तर फायनली जेवणासाठी आम्हाला लाकडं भेटलेली आहेत. तर तो म्हातारा जो ज्याने आम्हाला सांगितलं आहे की
हा हा त्याच्यात टाकूनच.
टाकलेत. काय लय मोठा पाऊस आला शेवटी अखेर तर फायनली जेवणासाठी आम्हाला लाकडं भेटलेली आहेत. तर हॅलो नमस्ते गायस, तर मी आहे तुमचा लाडका नितेश. तर Nitesh parab चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आता चाललो आहे लाकडं आणायला. बघूया ह्यांची लाकडं किती मोठी आहेत ते लाकडं आणायला चाललो. तर बघतो लाकडं कुठं आहेत ती पण बघायला चाललो. आता काय करणार, घरामध्ये जाळायला लाकडं नाही आहेत, तर इकडे तिकडे जाऊन लाकडं शोधावे लागतात. तर आता मी चाललो, घर उघडंच ठेवलं आहे आणि लाकडं आणायला चाललो आहे. तर ही माझ्याबरोबर लाकडं आणणारे हे दोघे जण आहेत. <laughs> तर बघा लाकडं कुठली आहेत ती बघतो, आणतो बघा जाऊन.
लाकडं बनवायला चाललोय.
हां, लाकडं बनवायला नाही ग, लाकडं आणायला चाललो आहे. तर ही लाकडं कुठली आहेत ती बघायची आहेत, कसली लाकडं आहेत, जळणार की नाही, ओली आहेत की सुकी आहेत माहीत नाही, पण बघतो सुकी असली तर ते लवकर जळतील. तर <clears throat> बघा लास्टपर्यंत कुठली लाकडं आहेत, कसली लाकडं आहेत. तर फायनली जेवणासाठी आम्हाला लाकडं भेटलेली आहेत. तर बघा किती सुपर लाकडं आहेत आणि काय जबरदस्त, काय काय ठिकाणी वाळवी लागलेली लाकडं आहेत.
वाळवी लागलेली आहे.
म्हणजे ही लाकडं लवकर पेटणारी लाकडं आहेत. तर ही अशीच लाकडं आहेत जबरदस्त.
नाही वाळवी लवकर नाही.
आणि ती आम्ही आता लाकडं घेऊन जाऊन उद्यासाठी जेवण बनवण्यासाठी ही लाकडाची सोय करत आहे आम्ही आता.
हरशी शहरात.
तर उद्या आहे वर्षसरात, त्याच्यासाठी ही लाकडं घेऊन चाललो आहे आणि फटाफट जळेल असा कोशिश करून ही लाकडं घेऊन चाललो आहे आम्ही. तर नक्की बघा हा ब्लॉग तुम्हाला आवडेल लास्टपर्यंत आणि जबरदस्त असा ब्लॉग बनणार आहे हा.
एक मिनिट थांब.
तर बघा तुम्ही लास्टपर्यंत, तर तुम्हाला समजेलच काय काय होणार आहे ह्या ब्लॉगमध्ये.
लाईक करो, शेअर करो, कमेंट.
फायनली माझ्याकडून कसे कामं करून घेतात बघा हे लाकडं. आता मी ही लाकडं घेऊन चाललो आहे घरी. तर बघा मला काही झेपत नाही ती लाकडं, तरी पण मी घेऊन चाललो. हे बघा माझ्याकडून किती काम करून घेतात, लाकडं वगैरे घेऊन जायला लागत आहेत. सगळी झाली लाकडं, फायनली लाकडं संपलेली आहेत आणि माझ्या हातात दोन राहिलेली आहेत फक्त. तर दोन लाकडामध्ये मी समाधान झालेलो आहे. तर लाकडं बघा फायनली इथे आणून मी टाकलेत.
काय बोलू तुम्हाला, इथे आणून टाकलेत फायनली. तर आता इथून मला आतमध्ये घरी घेऊन जायला लागेल. हा, थकलो मी इथून इथे यायला, बघा किती थकून गेलो. लय मोठा पाऊस आला, शेवटी अखेर लाकडं सर्व नेऊन आम्ही तिकडे नेऊन टाकली आहे बघा अशी. बघितलं असतो म्हातारा जो ज्याने आम्हाला सांगितलं आहे की पाऊस आला, फटाफट फटाफट लाकडं टाका आतमध्ये, आणि मग आम्ही इकडे आतमध्ये लाकडं टाकले. हाच तो टोपीवाला बघा. तर काय पण म्हणा, हे ह्यांच्यामुळं आज आमची लाकडं वाचली. भिजली असती पण ह्यांच्यामुळे आमची लाकडं आज वाचली. आणि लाकडं हे बघा इकडे ठेवले आहेत, ती भिजली नाही, थोडीशी भिजली. बघा फिरत फिरत आले आणि आमच्या दरवाजाच्या इथे बसले. बघा देव कुठून ना कुठून कोणाला तरी पाठवतो. आमची लाकडं भिजली असती पण अखेर ती आमची लाकडं वाचलेली आहेत आणि आम्ही लाकडं नेऊन टाकलेली आहेत इकडे ह्या साईडला. तर खरोखर यांचा धन्यवाद की आमचं पावसामुळं आता लाकडं सगळी भिजली असतील, पण देवाने कोणाला कोणाला तरी इकडे तिकडे पाठवतात. ते येऊन आमच्या इकडे बसलेले, तर तेवढ्यात त्यांनी सांगितले पाऊस आला, फटाफट फटाफट लाकडं टाका, तर आम्ही लाकडं टाकले. बघा हे आहे शेण आणि आपण शेणाचं सारवतो ना, ते आता चालू आहे, सारवतोय मी. तर खरं बघा मस्त असं हे पवित्र बोलतात, शेण सारून घेतोय. बघा मस्त पैकी किती भारी एकदम. आणि सारवल्यावर एवढं सुंदर वाटतं ना, काय सांगू तुम्हाला. हा हा, आणि ह्याचा खुशबू पण खूप छान येतो मस्त असा, म्हणजे सारवताना एकदम तुम्हाला माहीतच असेल, शेण बोलतात, आपण सारवतो त्याला. तर ते आता मी सारवत आहे मस्तपैकी. तर अर्ध झालं आहे, अजून अर्ध सारवायचं बाकी आहे, तर ते आता मी पूर्ण करणार आहे थोडं. तर ते बघा नक्की. पाणी होते. तर हे बघा ही शेगडी आणायला गेलो होतो, तर शेगडी आणली फायनली. आता मी चाललो आहे घरी. आता बघूया जेवण आता चालू करणार आहेत, सर्व कटिंग वगैरे चालू आहे. तर आता जाऊन शेगडी लावतो, मग जेवण होणार आहे. मग ते दुपारीनंतर तुम्ही चाललो आहे शेगडी आणायला. घरामध्ये होती ती झाली खराब, लिकेज आहे, मग आता दुसरी आणायला चाललो आहे, जाऊन येतो घेऊन. तर फायनली वर्ष सराद झालेला आहे आणि आता बघा वर्ष सरादचं हे असं सिस्टम असतं इकडे आमच्या गावाला, तुमच्याकडे पण असेल. तर आता मला चाय पण दिली आहे, तर मी चाय पण पितो आत्ता. सकाळपासून नाही पिलो, तर आता चहा पितो. चहा भेटले गरम गरम, आता पिऊया.
तर त्याची ती गॅस येईपर्यंत होय तर हा हा त्याच्यात कापूनच थेच काप तिकडं ते चाळणीत नाही.
कोकणातलं असं सुंदर हे बघा कशी पक्ष्यांचा आवाज इकडे नाही.
पक्ष्यांचा हा किलबिल आवाज, त्याच्यामध्ये माणसांचा पण मोठा आवाज बघा. आणि हे आता माझ्यावर डोक्यावरती देणार आहेत त्या लोक, त्यासाठी मला इकडे आणलेलं आहेत.
काळी मिरी, काळी मिरीच आहे ना हे? केली नाही अजून.
तर ही लाकडं आता माझ्या डोक्यावर देणार, तर मी इकडून घेऊन जाणार घरी. बघूया कसे घेऊन जातो ते पण बघा तुम्ही. तर हा ब्लॉग तुमचा मजेदार होणार आहे, तर बघा. तर वर्ष सराद होता, तर वर्ष सरादला आहे बघा.